कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जारांगीचा जा तर मेंदू सडलेला आहे जारांगीच्या जा गॅलेक्सी हॉस्पिटल मध्ये अॅडमिट आहे ना त्याच्याऐवजी त्याला आता बाराणीच्या मेंटल हॉस्पिटल मध्ये अॅडमिट करण्याची तात्काळ गरज जा। आहे काल जरांगी पाटलांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि त्यावर त्यांनी असं उत्तर केलेलं की हिंदू आहे बाकी मला माहिती जरांगी सारखा चाकळ माणूस महाराष्ट्रात नाही तर जरांगीला आता हिंदू काळान ज्यावेळेस नौबानी बोकांडीवर घेतले होते त्यावेळेस जरांगीचं हिंदुत्व कुठं गेलं होतं जरांगीला काय माहिती जरांगी किती कोठ्या मंदिरात गेलाय का कोणाला काय बोलायचं आहे जरांगीला म्हणजे जरांगीचा सध्या खर तर मेंदू सडलेला आहे जरांगीच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे ना त्याच्याऐवजी त्याला आता बाराळेच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची तात्काळ आहे कारण की जरांगीचं काही दुखतच नाही त्याची इथं टीआरपी राहिली नाही जरांगीच्या मागे कोणी राहील नाही आंतरवाली सराटीत प्रेसवाले सुद्धा मीडियावाले सुद्धा त्याला विचारायला ढुमकायला सुद्धा जात नाहीत त्यामुळे जरांगी आता काय करतो हॉस्पिटल मध्ये जाऊन वाकडा तिकडा पडवतो त्याच्या अंगावर एक ब्लँकेट घ्यायचा आणि तिथे जाऊन प्रेस घेण्याचं काम जारांगीचं काम सुरू आहे जारांगीचं काही राहिलं नाही त्यामुळे जरांगीचं आता हे काहीतरी कुठतरी पुन्हा वाद वाढवण्याचे ड्रेस करण्याचे प्रयत्न सुरू येत परंतु सर्व मराठा समाज सर्व ओबीसी दलित मुस्लिम सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती जारांगी सारख्या पागल माणसाच्या नादी आता कोणी लागलं नाही पाहिजे अशी माझी विनंती व्हायरल होत त्याबद्दल आपलं एकतर तो व्हिडिओ माझ्या मते महाशिवरात्रीच्या दिवशीचा नाही तो व्हिडिओ अगदी दोन अडीच महिन्यापूर्वीचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशीचा व्हिडिओ असता तर तिथं गर्दी दिसली अशी तुम्हाला काही गर्दी नाही आणि दुसरी गोष्ट जो कैलास बोराडेचा व्हिडिओ आहे ना तो तर कैलास बोराडे हा महादेवाचा निश्चिम भक्त आहे कैलास बोराडे अगदी म्हणजे महादेवाला कायम त्याच्या बोलण्यातून त्याला डाग देताना सुद्धा महादेवा महादेवा म्हणून त्याचा उच्चार करत होता महादेवाच्या नंदीला त्यांनी कवटाळलेला आहे पण जरांगीला कुठं अकल आहे जरांगीच्या मी तर म्हणतो जरांगी कधी मंदिरातच गेलेलं नाही जरांगीला मंदिर माहिती बार धाबे हे जरांगीला शहागडच्या आसपासचे सगळं तेवढंच माहितीये जरांगी कधी आयुष्यात गेलय का हे लोळ चपटी मारणारा जरांगीला काय माहिती महादेवाची भक्ती काय असती जारांगीने कधी बघितलंय का महादेवाच्या मंदिरामध्ये अर्ध नग्न जावं लागत असतं शरीरावर फक्त लुंगी घालून धोतर घालून जिथे पुजारी असतात हे असे असतात आणि महादेवाची आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला ब्राह्मण देवता जी असतात ते आपल्याला सांगतात की अंगावरले शर्ट असेल बलियन असेल काढून घ्या फक्त जी खाली आपल्या पॅन्ट असेल असल ही एवढं ठेवा आणि जरांगीत त्याचं राजकारण करायला जरांगीला जर कळत असतं तर जरांगीने ह्या गोष्टी केल्यास जरांगी म्हणतो आम्ही जातीवाद वाढवतो जरांगी काय करायला लागला म्हणजे आरोपींना पाठीशी घालायचं खरं तर जरांगीच आणि नवनाथ दौडच्या बोलण्याची शिडीयार तपासण्याची मी मागणी केली ते गृह विभागाने तात्काळ त्याची शिडीआर तपासले पाहिजे जरांगीच नवनाथ दौडचा मोठा संबंध आहे ह्या माझा जरांगीवर आज सुद्धा आरोप आहे याला जरांगीच्या तात्काळ गोष्टी आवडल्या पाहिजे जरांगी नवनाथ दौडचा आका आहे म्हणजे त्या मारणाऱ्या म्हणजे कैलास बोराडेंना मारणाऱ्या भागवत दौडचा आकार नवनाथ आणि नवनाथ दौड़चा का मनोज जरांगी त्यामुळे जरांगेच्या मुशक्या आवडल्या पाहिजे खरंतर जरांगीच्या शिर्यार तपासा आहे म्हणून जारांगी कुठेतरी नवटंकी करण्याचं जरांगेचं काम सुरू आहे याच्यामध्ये कुठलाही काही संबंध नाही अगदी म्हणजे भक्तीतलीन होऊन तल्लीन होऊन तो महादेवाच्या नंदीला एकदम असा कवटाळण्याचं काम कैलास बोराडे यांनी केलं त्याच्यामध्ये काही कुठेही चुकीचं नाही परंतु जरांगेला याच्यामध्ये इव्हेंट करून कुठतरी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे जरांगेचा ज्याप्रमाणे आम्ही संतोष भाई या देशमुखांच्या प्रकरणात आम्ही कधी म्हटलो नाही आम्ही ज्या ज्या ज्यावेळी संतोष आम्हाला प्रश्न विचार त्या ते आम्ही सांगायचे किंवा जे कोणी आरोपी असतील जे कोणी नराध असतील यांना तात्काळ अटक झाली पाहिजे फाशी झाली पाहिजे परंतु एखाद्या छोट्या जातीतला जर माणूस त्याच्यावर अन्याय होत असेल तर जरांगी जर जातीवाद करत असेल जरांगी जर छोट्या जातीतल्या माणसाला जर न्याय मिळवून देण्याच्या न्याय मिळवून देण्याच्या विरोधात असेल तर जरांगी किती जातीवादी आहे हे खर तर आता मुस्लिम समाजाने सुद्धा ओळखून घेतलं पाहिजे दलित समाजाने ओळखून घेतलं पाहिजे कारण की आता कट्टर हिंदू म्हणायला लागला त्यावेळेस नोमानी बोकांडीवर घेतले त्यावेळेस राजरत्न बोकांडीवर घेतले म्हणजे येणाऱ्या का तो दलित समाजाला सुद्धा बाजूला ढकलण्याचं काम करत हा नौटंकी त्याचा विषय संपलेला आहे